एक तर गेले दोन दिवस त्यांची तब्येत तब ठीक नाही त्यांना थोडंसं इन्फेक्शन असल्यामुळे ते सभागृहामध्ये गेलेले नाहीत ही वस्तुस्थिती खरी आहे काल सकाळी काल संध्याकाळी माझं बोलणं झालं त्यावेळेला त्यांना प्रचंड खोकला होता यापेक्षा वेगळं कारण तर काही नाहीच आहे कारण शपथविधीच्या दिवशी तर ते दिवसभर होते आमच्या पक्षाचाही कार्यक्रम झाला संध्याकाळी चहापानाचा कार्यक्रम आजी कॅबिनेट झाली पत्रकार परिषद झाली तदनंतर आमचे एक सहकारी यवतमाळचे त्यांच्या चिरंजीवाच्या हो, लग्नाच्या निमित्ताने ते नागपूरपासून थोडस दूर असलेल्या ठिकाणीसुद्धा ते उपस्थित राहिलेले होते त्याच्यामुळे या सगळ्या बातम्या ज्या आहेत त्या निराधार आहेत साहेब नाराज आहेत अशी चर्चा आहे सध्या भुजबळ साहेब पक्षाचे खूप वरिष्ठ नेते आहेत ज्येष्ठ नेते आहेत नव्याण्णव सालापासून पक्ष स्थापनेपासून तर ते पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आहेत त्यांची दीर्घ राजकीय वाटचाल महाराष्ट्रामध्ये निश्चितपणाने पाहिलेली आहे ते नाही आहेत मंत्रिमंडळामध्ये ही वस्तुस्थिती खरी आहे त्याच्यात काय नाकारण्याचं काही कारण नाही आहे त्यामुळे त्यांची नाराजगी जी असेल ती दूर करण्याचा प्रयत्न पक्षाच्या मार्फत होतो आहे का एकदा सांगतात राज्यसभेवर जा विधानसभा लढायला लावली आणि आता म्हणतात राज्यसभेवर जा कॅबिनेटची वाटपा मध्ये माझ्याशी कुठली चर्चा केली आणि गेलो तर मतदारांशी प्रतारणा होईल असं बोललेलं आहे मी आहे का एक असं की शेवटी भुजबळ साहेब भुजबळ साहेब आहेत ते त्यांच्या भावना त्यांच्या त्यांच्याबद्दल व्यक्त करण्याचा त्यांना निश्चितपणाने अधिकार आहेच आणि त्यांच्या ज्येष्ठत्वाच्याबद्दल आमच्या कोणाच्याही मनामध्ये काही शंकाण्याचं काही कारण नाही आणि त्याच्यामुळे ज्यावेळेला गाठीबेठी होतील त्यावेळेला नक्कीच त्या बाबतीमध्ये आम्ही सविस्तरपणाने बोलू गेले दोन दिवस माझं समीर भुजबळ पंकज भुजबळ यांच्याशी माझी सविस्तरपणाने चर्चा चालू आहे मला असं वाटतं या विषयावरती एक दोन दिवसामध्ये पडदा नक्की पडेल का तुम्ही पटेल आणि अजित पवार योग्य वेळ त्यावेळेला नक्की आम्ही भेटत जाऊ आता मी दिल्लीमध्ये लोकसभेच्या अधिवेशनाच्या निमित्ताने इथे आहे प्रफुलबाई सुद्धा इथेच राज्यसभेचं त्यांचंही अधिवेशन चालू आहे नागपूरलाही विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे तर मग या, या सगळ्या याच्यामध्ये कशा पद्धतीने त्यांच्या जो भेटता येईल याचा आम्ही प्रयत्न नक्कीच करू जेव्हा वाटप केलं जात होत मंत्रिमंडळाचं आता सांगितलं की छगन ज्येष्ठ नेते त्यांच्याशी काही चर्चा झाल्या का पक्षाच्या सगळ्या घडामोडीमध्ये सुरुवातीच्या कालावधीमध्ये त्यांच्याजवळ आमचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्लबाई यांची चर्चा नक्की त्या ठिकाणी झाली होती वेळोवेळी अनेक विषयांच्यावरती आमची चर्चा नेहमीच त्या ठिकाणी होत आली अगदी लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेलासुद्धा एक तर जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मर्यादित मिळाल्या त्याच्यामध्ये नाशिकमधून साहेबांनी उमेदवारी करावी असं दिल्लीमधल्या आमच्या बैठकीमध्ये ठरलं त्याप्रमाणे आम्ही त्यांनी उमेदवारी करावं असा आग्रही धरला साहेबांनी त्याला मान्यता दिली परंतु ते नंतर ते घोषित करण्यासाठी विलंब झाला ही वस्तुती ती काही नाकारता येत नाही त्याच वेळेला प्रदेशाध्यक्ष म्हणून आम्ही मी त्या संदर्भातला खुलासा केला होता आणि शेवटी एक दिवस स्वतः भुजबळ साहेबांनी जाहीर केलं की त्यांना निवडणूक लढवायची नाही आहे परंतु एक खरं आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला जागा वाटप आणि उमेदवाराची घोषणा हे करण्यामध्ये आम्हाला तिन्ही पक्षाला विलंब झाला लोकसभेच्या वेळेला जे कमी जागा महायुतीला मिळाल्या त्याची काही कारणं होती ज्याच्याबद्दल आम्ही नंतर तिन्ही पक्षाचे ज्येष्ठ नेते एकत्रित बसलो त्यावेळेच्या जे काही उडी मारल्या त्या दुरुस्त केल्या आणि विधानसभेला भव्य दिव्य यश आम्ही पत्रामध्ये टाकलं त्यावेळेला ते घडलं होतं नाकार देत नाही नागपूर अधिवेशनाच्या निमित्तानं सगळ्या पक्षांचे आमदार नागपूरमध्ये आहेत सध्या तर तिथं असं सांगितलंय की आर एस एस कडून उद्या सकाळी आठ वाजता सगळ्या आमदारांना बोलवण्यात आलं आहे कार्यालयामध्ये तर दादा आणि तुमच्या पक्षाचे आमदार जाणार का नाही मला या विषयावरती काय माहित नाही हे सर्व कल्पोकल्पित पूर्णपणाचं निराधार त्या ठिकाणी आहे मगाशी मी सांगितल्याप्रमाणे केवळ तब्येतीच्या कारणाच्यामुळेच ते नागपूरमध्येच होते ते काय दिल्लीला आले नाहीत मी त्या त्यामध्ये एका महिन्याच्या मार्फत खुलासा केलेला आहे आणि त्याच्यामुळे ते त्या ठिकाणी विधानभवनामध्ये गेलेले नाहीत पण भवनाच्या कामकाजामध्ये सक्रियपणाने सहभागी होण्यामध्ये अजितदादांचा दादांचा हातखंड आहे पण तब्येतीच्या कारणाच्यामुळे ते जाऊ शकले नाहीत त्याच्याबद्दल हे जे काय अफवा पसरण्यात आलेल्या आहेत या पूर्णपणाने चुकीच्या आहेत शेवटी माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री बसून ठरवतील खाते वाटपामध्ये कुठल्याही पद्धतीचा समज गे समज किंवा आग्रह किंवा कुठेही मतभेद नाही आहे भुजबळ साहेबांची नाराजीवरती दिसते शरद पवार सहभाग असतो असं म्हणतात भुजबळ साहेब त्यांना डावल म्हणतात एक असं की ज्या ज्या वेळेला पक्षाच्या माध्यमातून काही निर्णय घेण्याची वेळ आली त्या त्यावेळेला भुजबल साहेब नक्कीच त्यावेळेला होते आता विधानसभेच्या वेळेलासुद्धा आपण बघतो आहोत की आमचे बहुसंख्य आमदार सोबत असल्यामुळे त्यांचीच उमेदवारी झाली त्याच्यामध्ये त्यांना माहिती होतं आता नाशिकमध्ये नाशिकमध्ये रामण खोसकर जे आहेत ते काँग्रेसमधून आले विद्यमान आमदार होते सरोज आयरे विद्यमान आमदार होत्या नारायण झिरबा विद्यमान आमदार होते माणिकराव कोकाटे विद्यमान आमदार होते, होते दिलीप काका बनकर विद्यमान आमदार होते नितीन पवार विद्यमान आमदार होते या सगळ्याच्या वतीमध्ये भुजबळ साहेबांची चर्चा झाली साहेब ज्येष्ठ नेते आहेत आता इतर ठिकाणचे सुद्धा उमेदवार जर का किरण लामटे असतील संग्राम जगताप असतील आशुतोष काळे असतील हसन भुषेप असतील राजेश पाटील असतील मकरंदाबा असतील दत्ता भरणे असतील यशवंत माने असतील बाबासाहेब पाटील असतील संजय बनसुडे असतील धनंजय मुंडे आहेत प्रकाशदादा सोळंके आहेत विजय सिंग पंडित जे घेवराची जागा आमच्याकडे आली त्या ठिकाणचे आहेत राजू नवगरे असतील प्रतापराव शिगिरीकर शेवटच्या टप्प्यात आले त्याच्यामुळे ती शेवटची जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अखेरच्या टप्प्यामध्ये दे त्या ठिकाणी मिळाली लोह्याची जागा एक सिटिंग जागा आमच्याकडे अपक्ष आमच्याकडे असल्यामुळे त्याच्यानंतर राजेश पेटेकर असतील विदर्भातल्या जागा आहेत या सगळ्या सिटिंग जागा आहेत त्याच्यामुळे आणि भुजबळ साहेबसुद्धा शेवटी त्यांच्या मतदारसंघामध्ये जे वातावरण त्या कालावधीमध्ये तयार झालेलं होतं त्याच्यामुळे ते त्यांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा होते त्यामुळे या सगळ्या गोष्टीमध्ये काही नवीन चेहरे कुठे आले तर ज्या जागा शिरूर असतील किंवा भोर असेल वेलना या ठिकाणी नवीन चेहरे आले नाराजीची चर्चा सुरू असताना संजय राऊतांची सकाळची उठूनची असलेली बडबड आणि रोज बदलत असलेली भूमिका याच भुजबळ साहेबांच्या बद्दल संजय राऊत काय म्हणालेले आहेत ते गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये आपण जर काय काढलं आपल्याच वाहिन्यांच्या माध्यमातून तर आपल्याला प्रखर जहरी टीका त्या ठिकाणी पाहायला मिळेल स्वाभाविकपणाने आज आता त्यांना काही काम उरलं नाही जनतेने त्यांना जागा दाखवलेली आहे संजय राऊतांची त्यामुळे ते आता या पद्धतीचं कुठेतरी असं टोस मारण्याचा प्रयत्न करतायत यापेक्षा वेगळं महत्व संजय राऊतांच्या कुठल्याही वक्तव्याला मला देण्याची आवश्यकता नाही एकनाथ शिंदे आणि अजित पवार भविष्यात निस्तेज होतील काही आदळ आपण करायचा प्रयत्न केला तर दोघांच्या दारात ईडीच्या चौक्या कायम लावल्या तिला आज सामना भूमिका मांडली सामना म्हणजे संजय राऊत त्यापेक्षा काय वेगळं काय आहे आणि संजय राऊतांना असं लिहिण्याशिवाय आता काय शिल्लक राहिलं नाही विधानसभेच्या निवडणुकीच्या दारुण अपयशाच्या नंतर मनस्वास्थ्य बिघडलेली माणसं आणि हरवलेली माणसं यापेक्षा आधी काय लिहू शकतात काय अपेक्षा करायची त्यांच्याकडून त्यामुळे एकनाथराव शिंदे असतील अजितदादा असतील ते खंबीर आहेत त्यांनी घेतलेल्या भूमिकेशी ते खंबीर आहेत ठाम आहेत त्यांना जनतेने त्यांनी घेतलेल्या भूमिकेचा प्रतिसाद दिलाय याच शल्य ज्यांना वाटत ते असंच लिहिणार आहेत याच्यापेक्षा चांगलं लिहिणं असच मग ते त्यांना संजय राऊत कसं म्हणता येईल सुप्रिया सुळे म्हणतात छगन भुजबळ जेव्हा आमच्या सोबत होते त्याचा एक सन्मान होता पण आता त्यांचा प्रत्येक क्षणाला अपमान होत त्यांची पवार साहेबांच्या शेजारी खुर्ची असायच्या आमच्याकडे होत्या आणि ओबीसीचा अपमान होता अशा पद्धतीचं देखील सांगण्यात येतं ओबीसी सेल कडे एक असं आहे की सुप्रिया सुळे जे म्हणाल्या जे आपण या ठिकाणी सांगितलं खरं आहे भुजबळ साहेब शेजारी बसायचे आताही शेजारीच बसतात ज्या वेळेला बसायचं असेल त्यावेळेला पण हे विसरलेलं दिसतात की भुजबळ साहेबांना आम्ही एकत्रित भूमिका घेतल्याच्यानंतर येवल्यामध्ये जाऊन किती वेळा काय काय कोण कोण काय बोललं सोयीस्करपणाने विसरलेले दिसत आहेत त्यामुळे असं सोयीस्करपणाने विसरण्याने आपण काय बोललो आहोत हे जनता विसरण्या इतकी काय जनता आज काय हे नाही जनता सु सुज्ञ आहे ठीक आहे तुम्हाला एक बोलण्याची संधी मिळाली त्याच्यामुळे तुम्हाला बोलण्याचा अधिकार तुम्ही बोलू शकता परंतु आपण प्रत्येकजण काय काय नेमकं का बोललेलं आहात हे महाराष्ट्राने अनुभवलेलं आहे त्याच्यामुळे तुम्ही आता काय बोलतात त्याच्यामुळे तुमच्या बद्दलच्या सुद्धा भावना जनतेमध्ये काय आहेत त्याही तुम्हाला अनुभवायला मिळतील ठीक आहे घ्या आनंद काल उद्धव ठाकरे हे देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि खूप एक असा पिक्चर होता एका साइडला उद्धव ठाकरे एका साइडला देवेंद्र फडणवीस आणि मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हो हे खूप काय बोलून जात असं लोकांना वाटत होणार किंवा उद्धव ठाकरे एका राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत <coughs> माननीय मुख्यमंत्र्यांना भेटणं हा त्यांचा व्यक्तिगत अधिकार आहे त्या बाबतीमध्ये मला टीका टिप्पणी करण्याचं काही टिप्पणी करण्याचं काही कारणच नाही टीका तर येऊ शकत नाही पण टिप्पणी करण्याचं काही कारण नाही शेवटी दोन पक्षाचे नेते शुभेच्छा देण्यासाठी एकमेकाला भेटणं याच्यात काय वेगळं राजकारण असं मला स्वतःला काय वाटत नाही पण शेवटी तो त्यांचा अधिकार आहे पाच वर्षामध्ये हे प्रचंड बहुमताच सरकार महाराष्ट्राला प्रचंड पद्धतीने पुढं नेण्याचा प्रयत्नामध्ये निश्चितपणाने यशस्वी होईल हे तिन्ही नेते गतिमान प्रशासन करणारे नेते आहे देवेंद्रजी असतील शिंदेजी असतील आदरणीय अजितदादा असतील केंद्र सरकारचे विशेषकर माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमितभाई शहा आणि संबंध केंद्र सरकारचं पूर्णपणाचं पाठबळ त्यांच्या पाठीमागे उभं आहे अशा वेळेला या तांत्रिक कारणासाठी विलंब होणं म्हणजे सरकार काही का काम करणार नाही अशा पद्धतीच्या ज्या काय अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला जातो आहे याचं कारण त्यांचं अपयश त्यांना अजूनही पसरवता येत नाही हे त्याच्यातलं कारण आहे तुम्ही आता सांगितलं की आर एस एसच्या कार्यक्रमाला जाण्याच्या संदर्भात अजून भूमिका घेतली नाही मात्र तुम्ही पहिल्यांदा सांगितलेले की राजकीय युती आहे ही वैचारिक युती हा अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जाण्याच्या संदर्भात स्पष्ट का नाही नाही पण मला या विषयावरती माहितीच नाही आहे मी दिल्लीमध्ये आहे मी मग स्पष्टपणे त्याचा खुलासा केला त्याच्यामुळे मला त्या विषयावरती माहिती नाही माहिती होईल त्यावेळेला मी जरूर आम्ही त्या विषयावरती चर्चा करू काल संसदेत वन, वन, ने, वन नेशन वन इलेक्शन हा विधेयक मांडला गेला आपली काय भूमिका असणार विरोधकांकडून खूप सुपर फोर्सने हे विरोध केला गेला दोन तृतीयांश सपोर्ट न मिळून पण हे पुढे जेपीसी मध्ये ढकललं गेलं असं त्याचं एक असं आहे मी काल सभागृहामध्ये उपस्थित होतो वन नेशन वन इलेक्शन याला आमचा पूर्णपणाचा पाठिंबा आहे माझे राष्ट्रपती महोदय रामनाथ कोविंद साहेब यांच्या अध्यक्षेखालच्या कमिटीला ज्यावेळेला राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून अजितदादा कार्याध्यक्ष प्रफुल्लभाई मी स्वतः भेटलो त्यावेळेला आम्ही त्यांना पाठिंबा दर्शवलेला होता आपण जी सांगताय ती वस्तुस्थिती नाही आहे जे पी सीमध्ये हे पाठवावं असं अमित भाईंनी उठून सांगितलं आणि त्यांनी असंही सभागृहामध्ये सांगितलेलं आहे की मंत्रिमंडळामध्ये ज्यावेळेला विषय आला त्यावेळेला पंतप्रधान सुद्धा जॉईंट सिलेक्ट कमिटीकडे पाठवावं असं नमूद त्या ठिकाणी केलं होतं याउलट पाच वर्षापूर्वी जी काही सर्वपक्षीय बैठक बोललेली होती त्याच्यामध्ये ऐंशी टक्के पक्षांनी सहमती दर्शवली होती एक काल जे पी सीकडे पाठवण्याच्या ठरावती मतदान होताना दोन तृतीयांश मताची गरज लागत नाही संसदीय कामकाजाची ज्यांना माहिती असेल त्यांना ते कळू शकतं ज्यांचं अज्ञान असेल ते त्या बाबतीमध्ये बोलत असतील आता याच्यापेक्षा दुसरं मी काय बोलू शकतो जे पी सीकडे पाठवायला दोन तृतीयांश लागतं असं कोणी सांगितलं एकदा मला लोकसभेच्या नियमालयमध्ये कोणीतरी सांगावं त्यामुळे हे चुकीचं आहे एक बाब अशी आहे की गेले दोन दिवस ज्या पद्धतीने काही सहकारी पक्षाच्याबद्दलच्या भूमिका जाहीरपणाने वक्तव्य करत आहेत ते जरूर त्यांना अधिकार आहे परंतु छोडेमारे वगैरे आंदोलन हे बिलकुल पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या मार्फत केलं जाणारं सहन केलं जाणार नाही प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षांच्याकडनं मी माहिती मागवलेली आहे की कुठले पक्षाचे पदाधिकारी कुठल्या पदावरती काम करतात कारण भावना व्यक्त करणं हा जरूर प्रत्येकाचा अधिकार नक्की त्या ठिकाणी राहू शकतो पण या पद्धतीने बिलकुल राहणार नाही हे सुद्धा मला या निमित्ताने जरूर त्या ठिकाणी आवर्जून नमूद करायचं आहे असेल तर कारवाई केली जाईल मी तेच म्हटलं आणि हा इशारा छगन भुजबळ यांच्यासाठी नाही आपण विनाकारण चुकीचं बोलू नका मी जे म्हटलं ते तुम्ही ऐका माझी आपल्याला विनंती आहे आपण ज्येष्ठ पत्रकार आहात विनाकार कुठल्याही वाक्याचा कुठेही संदर्भ नेणं योग्य राहू शकत नाही माझ्यासारख्या दीर्घकाळ राजकारणामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्यावरती अन्याय होतो आहे कृपा करून माझी आपल्याला विनंती आहे मी स्वतःहून सांगितलं कार्यकर्त्यांच्याबद्दल बोललो मी मी मगाशी म्हटलं की भुजबळ साहेब ज्येष्ठ नेत्या आहेत त्यांचा ज्येष्ठत्वता कोणी नाकारणार नाही पंच्याऐंशीला ते आमदार झाले त्याच्या आधी ते नगरसेवक होते दोनदा मुंबईचे महापौर झाले मी पंच्याऐंशीला विधानसभेच्या माध्यमातून आलो त्याच्यामुळे आपण कृपा करून गल्लत करू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे अमित शहाच्या विरोधात पार्लमेंटमध्ये आता सध्या पण काँग्रेस प्रोटेस्ट करते त्यांनी आंबेडकरांचं इन्सल्ट केलंय असं त्यांचं म्हणणं कालच्या पूर्ण मी काय भाषण ऐकले नाही कारण मी काल संध्याकाळी दुसऱ्या कामामध्ये व्यस्त होतो त्याच्यामुळे मला त्याबद्दलच माहीत नाही पण एक गोष्टी जी मला निश्चित एक दीर्घकाळ राजकारणामध्ये असल्यामुळे मला माहिती आहे <coughs> जाणीवही आहे आणि मी अनुभवलेलं आहे की जो खोटा नॅरेटिव्ह लोकसभेच्या वेळेला विरोधकांच्याकडनं सातत्याने देशभरामध्ये उठवण्यात आला त्याच्यामध्ये त्यांना यशही मिळवण्या मिळण्यामध्ये ते यशस्वी झाले इंडियाच्या विरोधामध्ये मत मिळण्यामध्ये संविधान त्या संविधानाच्या वतीमध्ये कमालीचा आदर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब अमितभाई शाह शहा यांच्या मनामध्ये निश्चितपणाने त्या ठिकाणी आहे आणि म्हणूनच ही जी काही भावना किंवा जे काय आहे जे काही काँग्रेसचे करत आहे कारण मी ज्या ज्या वेळेला अमितबाईंची भाषणा ऐकली अनेक वेळेला त्यांच्याजवळ बोलण्याची संधी काही पक्षाच्या कामाच्या निमित्ताने मिळाली त्या त्या वेळेला संविधान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचा आदरच हा आम्ही नेहमीच त्या ठिकाणी ऐकलेला आहे मी आपल्याला कालच सांगितलं होतं पण आता आपल्याला था, कोणालाच थांबायची वेळ नाही कोणी आजारीच पडायचं नाही आणि आजारी पडलं तरी गेलं पाहिजे असा आग्रह असतो त्याच्यामुळे आता आम्ही राजकीय व्यक्तींनी काय करतो तर याला खोकला आला आता तो का आला असं विचारू शकत नाही धन्यवाद